जामली, भगतपाडा व उमटी काटपाडा रस्ता विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. कामाचे भूमिपूजन आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते संपन्न. सातपुड्याच्या डोंगराळ भागात जामली भगतपाडा व उमटी काटपाडा रस्त्याचा कामाचे भूमिपूजन आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा नियोजन समितीत मंजूर केलेल्या जामली ग्रामपंचायतीच्या भगतपाडा व उमटी काटपाडा या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. नवीन ग्रामपंचायत विभागाचा प्रश्न हनुमान मंदिर जामली, बचत गट या विषयावर चर्चा करण्यात आली. बारकी धबधबा पर्यंत रस्ता करणे असे चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमाला यशवंत पाडवी वाण्याविहीर, सरपंच दिनेश पाडवी चिवलउतार, उपसरपंच धीरसिंग पाडवी डाब, अजय तडवी जामली, सोन्या वळवी, ग्रामपंचायत सदस्य दिनेश तडवी, कलावती तडवी, विनोद पाडवी, सुभाष मिस्त्री, खाल्या महाराज, सर्व महिला बचत गटाचे अध्यक्ष व सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. याप्रसंगी आमदार आमश्या पाडवी यांनी दुर्गम भागात गाव पाड्याचा विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले.